कार्यालयामध्ये आपण गेलो ओरसला, तिथं म्हणतायत आम्हाला पण काही माहीत नाही आहे. कलेक्टर म्हणतायत त्याच्याबद्दल आम्हाला अजूनपर्यंत कुठलीही लेटर किंवा रस्त्या खोदकामाबाबत कुठलीही निविदा अजून आलेली नाही आमच्याकडे. मग दोडामार्ग तालुक्यामध्ये अशा प्रकारे जर सर्रासपणे काम चालू आहे तर खरोखर ह्याला विचारण्यासारखी गोष्ट आहे, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ह्याला जबाबदार कोण? आणि आम्ही नागरिकांनी आणि स्थानिक लोकांनी ह्या अशा प्रकारचे जर काम चुकीच्या पद्धतीने काम चालू आहे याची दाद कोणाकडे मागावी? काल एका पक्षाने प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीरपणे केलं, पण त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी पण सांगायला पाहिजे होतं की ज्याचं काम आहे कॉन्ट्रॅक्टरचं, त्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्यांनी सोबत आम्हाला सांगायला पाहिजे होतं की बाबा अशा अशा प्रकारचं काम आहे, अशा प्रकारे त्याच्यामध्ये दुरुस्ती आहेत किंवा काय आहे. बरं, ट्रायल बेसवर त्यांचे रस्ता करून द्यायला पाहिजे होता, तो पण रस्ता त्यांच्यानी केलेला नाही आहे आणि सर्रासपणे पूर्ण खोदकाम चालू आहे. म्हणजे खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे कॉन्ट्रॅक्टर इथल्या स्थानिक लोकांना पोचण्यासाठी, राजकारण्यांना पोचण्यासाठी म्हणून हे निविदा काढून काम चालू आहे सर्रासपणे, की ह्याच्यात काय कोण मिलीभगत आहे हे समजत नाही आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि जनतेने खरोखर ह्याच्यावर आवाज उठवून एक सोबत यायला पाहिजे की बाबा हे दोडामार्ग तालुक्यामध्ये अशा प्रकारचे जर अनधिकृतपणे काम चालू आहे तर खरोखर ह्याला जबाबदार कोण आणि स्थानिकांनी जर कोणाकडे ह्याच्यावर दाद मागावी, त्याच्यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे.